जसं माझं ऑपरेशन झालं तसं मी ना व्यायाम पण केलेला नाही जास्त आणि चाललं पण नाही. व्यायाम पण कंटिन्यू नव्हता आणि चालणं पण कंटिन्यू नव्हतं. त्यामुळे मी आता परत चांगलेच गोलूमोलू झाले होते आणि मला हे नको होतं. मला तब्येत कमी करायची म्हणून रोज ठरवत होते डाएट करल, चालायला जाईल, पण ते काही होतच नव्हतं. आज फायनली ठरवलं की रोजचे मी 30 मिनटं चालणार म्हणजे चालणारच. आणि आज ठरवलं आणि खाली आले सकाळी सकाळी 7 वाजता चालायला. पण पावसाला काही ते पाहावलं नाही, पावसाचं वातावरण झालं आणि लगेच ही बुरबुर चालू झाली. मग काय थोड्या वेळ चालले आणि वरती आले. आज मंगळवार होता आणि अंगारकी चतुर्थी होती म्हणून आज पण आम्हा दोघांना उपवास होता आणि काल सोमवारचा पण उपवास होता. रोज रोज खिचडी नको म्हणून आज डब्याला ना बटाट्याचा किस बनवून दिला. आणि पहा ना, आज गॅलरीतल्या जास्वंदीच्या झाडाला किती सुंदर असं जास्वंदीचं फूल आलं होतं आणि आज चतुर्थी पण होती. मग म्हटलं चला हे फूल मस्त गणपती बाप्पाला वाहून घेऊया. छान आता पूजा करून घेतली, त्यानंतर आरती केली, गणपती बाप्पाला पण फूल ठेवलं. आणि दुपारी मी हे इडलीचं पीठ भिजवायचं होतं मला म्हणून ना हे तांदूळ घेतले आणि मी हे प्रमाण ना 3 पेले तांदूळ आणि 1 पेला डाळ अशी घेते. आता वरदला उद्या मला द्यायचा आहे डोसा, त्यासाठीच हे आदल्या दिवशीची तयारी. तर इथं मी सगळं निवडून बघितलं त्यामध्ये काही आहे की नाही आणि मग ते भिजायला टाकलं. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. भेटूया उद्या, बाय.